नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये घटना घडतात ह्या सतत मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज मी परंडा या ठिकाणी आहे. परंडा शहरामध्ये पोलीस ठाण्याच्या समोर आहे मी आता. वेळ संध्याकाळची 7 वाजण्याची आहे. 27 मार्च 2024 तारीख आहे आज. वेळ संध्याकाळची 7 वाजण्याची आहे. मी परंडा शहर पोलीस ठाणे, परंडा शहर या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे आणि इथंच आहे मी आता. या परंडा पोलिसांनी खूप मोठ्या कारवाई केल्यात. 60 दिवसामध्ये जवळपास 50 लाखाचा मुद्देमाल जप्त करून कारवाई केल्यात. नेमकं काय कारवाई केल्यात आपण आपल्यासोबत आता या पोलीस ठाण्याचे PI साहेब आहेत सोबत. नेमकं सर, TODAY SAMACHARमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
तुमचं नाव काय सर?
माझं नाव विनोद हनुमंतराव इज्जपवार.
बरं, तुम्ही 60 दिवसामध्ये जवळपास 50 लाखाच्या कारवाई केलेल्या आहेत. काय कारवाई केली नेमकं 60 दिवसामध्ये 50 लाखाचा मुद्देमालसुद्धा जप्त केला होता, काय विषय आहे?
धन्यवाद साहेब. या जे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब आहेत, त्यांच्याकडून आम्हाला हे प्रोत्साहन मिळतं. We draw our inspiration from them. आणि त्याच्यानंतर आमचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक साहेब आहेत गोहर हसन साहेब, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गौरीप्रसाद हिरेमठ साहेब आहेत, यांच्याकडून आम्हाला वारंवार मार्गदर्शन तर मिळत असतं पण आणि सूचनाही मिळत असतात. कारण की या भागामध्ये, परंडा या भागामध्ये पूर्वी गोवंशी जनावरांची कत्तल फार मोठ्या प्रमाणात होती, अवैध व्हायची. मग या ठिकाणी आल्याच्यानंतर ह्या परिस्थितीचा अभ्यास केल्याच्यानंतर आणि वरिष्ठांच्या तर सूचना वारंवार होत्याच की टार्गेटच होतं की इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला ह्या ह्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. इथे आल्याच्यानंतर अभ्यास केला सुरुवातीला की नेमकं ह्या प्रकार काय, कसा चालतो, आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्याविरुद्ध ॲक्शन्स घ्यायला स्टार्ट केल्या. विशेष करून जर मागच्या 2 महिन्याचा तुम्ही आमचा ग्राफ पाहिला तर आम्ही साधारणतः 7 गुन्हे याच्यामध्ये दाखल केलेले आहेत आणि 7 गुन्हे दाखल करून अंदाजे 50 लाख किमतीचा मुद्देमाल आपण त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आता या कारवाया नेमक्या कशा प्रकारच्या करतात, तुम्ही हा प्रश्न मला विचारलेला आहे. ह्याच्यामध्ये 2 प्रकारच्या कारवाया विशेष करून होतात. एक तर ह्याच्यामध्ये जर जागेवर त्या ठिकाणी कत्तल चालू असेल तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही छापा मारतो आणि कत्तल करत असलेल्या त्या जनावरांची जी आहे, जी जनावरे जिवंत आहेत त्यांची आम्ही त्या ठिकाणी त्यांना फ्रीडम करतो, त्यांना मुक्त करतो. तसंच बऱ्याच वेळेस काय होतं की जनावरांना कत्तल करण्याच्या उद्देशानेच मोटारीने, वाहनाने त्यांचं वाहतूक केलं जातं. मग अशा वेळेस आम्ही अशा गोपनीय यंत्रणा आमची सक्रिय करून अशा वाहनांना पकडतो आणि त्यांच्यावर देखील कारवाई करतो. विशेष करून कसं असतं की ही जी जनावरांची वाहतूक होते, हे बऱ्याच वेळेस काय केलं जातं की त्यांच्याकडे आमच्याकडे दाखला आहे अशा प्रकारचे खोटी कारणं आम्हाला सांगितले जातात की साहेब आमच्याकडे दाखला आहे, पण जनावरांची वाहतूक करणे हा एक फार वेगळा प्रकार आहे, हा एक वेगळा विषय आहे. कारण की जेव्हा तुम्ही जनावरांची वाहतूक करता तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टींची तुम्हाला काळजी त्या ठिकाणी घ्यावी लागते. एक तर तुमचे दाखले आहेत ते जेन्युइन असले पाहिजेत, त्याच्यानंतर तुम्हाला जे जे वाहन तुम्ही वापरत आहात त्या वाहनांचा जो परवाना आहे तो हा अशा प्रकारच्या वाहतूक करण्यासाठी, जनावरांची वाहतूक करण्यासाठीच असलं पाहिजे तो त्याचा जो परवाना आहे. त्याच्यानंतर त्या वाहनामध्ये त्या ठिकाणी त्या जनावरांना फिरता येईल असं एवढं व्यवस्थित त्यांना ते एक कंपार्टमेंट प्रत्येक जनावराला वेगळं ठेवावं लागतं. त्याच्यानंतर त्या जनावरांना त्या ठिकाणी तुम्हाला चारा उपलब्ध करून द्यावा लागतो, पाणी उपलब्ध करून द्यावं लागतं, त्याच्यानंतर वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्यावं लागतं, तर वैद्यकीय अधिकाऱ्याचं सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागतं. हे अशा एवढ्या सगळ्या गोष्टी लागतात. पण जेव्हा आम्ही अशा प्रकारचे कारवाई करतो त्यांच्याकडे काहीच नसतं, असं फेक काहीतरी एखादं सर्टिफिकेट देतात की आमच्याकडे दाखला आहे, आणि ह्याच्यामुळं हे तर गोष्ट क्लिअर होते की हे फक्त आणि फक्त स्लॉटरिंगसाठी नेत आहेत. मग अशा लोकांवर देखील आम्ही कारवाई करतो. विशेष करून त्यांची गाड्या देखील आम्ही जप्त करतो. ह्याच्यामध्ये केवळ गाड्या जप्त करत नाही तर आम्ही कोर्टाला देखील त्याच्यामध्ये आम्ही पाठपुरावा करतो की ह्या गाड्या सुटणार नाहीत, कारण की जेणेकरून सुटले नाही तर काय होईल की ह्या गाड्या पुन्हा वापरल्या जाणार नाहीत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारची आमची कारवाई निरंतर चालू असते, निरंतर चालू असते. आणि आता कालची तर एक आम्ही एवढी वैशिष्ट्यपूर्ण रेड केली आहे की त्याच्यामध्ये आम्ही ज्या म्हशींचे बछडे असतात, 20 म्हशींचे बछडे हे स्लॉटरिंगच्या उद्देशाने वाहतूक केल्या जात होती. तर मला वाटतं ही म्हशींची बछड्यांची वरची जी कारवाई आहे ती मला वाटतं पहिलीच झाली असेल कदाचित. आणि ती पण गाडी आम्ही जप्त केलेली आहे. त्याच्यामध्ये 20 बछड्यांची देखील आम्ही त्या ठिकाणी प्राण वाचवलेले आहेत. यापूर्वी देखील अनेक आम्ही जर्सी गायींचे, आपले देशी गायींचे पिल्ले जे स्लॉटरिंगसाठी नेल्या जात होते त्या गाड्यांना पकडून त्या पिल्ल्यांचे आम्ही जीव वाचवलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त मोठ्या गायी देखील आम्ही बऱ्याच त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं प्राणांचं रक्षण केलेलं आहे.
एकंदरीत काय संदेश काय असेल तुमचा नागरिकांना?
नागरिकांना संदेश हाच आहे की ज्यांना कुणाला अशा प्रकारची माहिती मिळेल की एखाद्या ठिकाणी गायींचं स्लॉटरिंग चालू आहे, ज्या अवैध कत्तलखाने आहेत ते आम्ही म्हणजे आमची जी पॉलिसी आहे, आमचं जे स्टँड आहे या अवैध व्यवसायांविरुद्ध ते एकदम झिरो टॉलरन्स आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जाऊन कत्तलखाने अक्षरशः म्हणजे नगर परिषदेच्या मदतीने आणि इथल्या तहसील प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी कारवाई करून ते कत्तलखाने पूर्णपणे जमीनदोस्त केलेले आहेत. पण तरी देखील काही लोक चोरून चोरी छुपे एखाद्या प्रकार अशा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळेस नागरिकांकडून मला अशी अपेक्षा आहे की जर त्यांना अशी इन्फॉर्मेशन मिळत असेल तर त्यांनी कृपया करून आमच्याशी तात्काळ संपर्क साधावा, वेळ काळ न बघता. आम्ही 24x7 तयार आहोत अशी इन्फॉर्मेशन आल्याच्यानंतर कारवाई करण्यासाठी. त्याच्यामुळे नागरिकांना एक माझं आवाहन राहील की जर गायींची किंवा गोवंशी जनावरांची अशी स्लॉटरिंग करण्यासाठी जर वाहतूक होत असेल किंवा एखाद्या ठिकाणी स्लॉटरिंग केल्या जात असेल चोरी छुप्या पद्धतीने, तर त्याच्याबाबत मला माहिती तात्काळ पुरवण्यात यावी, जेणेकरून आम्ही त्यांना योग्य वेळी त्या ठिकाणी जाऊन कारवाई करून त्या गायींची किंवा त्या जनावरांची आम्ही प्राण वाचवू शकू.
नक्कीच बघा, परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार जे आहेत त्यांनी 2 महिन्यामध्ये म्हणजे 60 दिवसामध्ये 50 लाखाच्या जवळ करणाऱ्या कत्तलखान्यावर जाणाऱ्या जनावरांची सुटका केली आहे, कारवाई केलेली आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की जर कुठं असा प्रकार होत असेल तर त्यांच्याशी संपर्क करावा, नक्कीच ते कारवाई करणार असल्याचं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, परंडा, उस्मानाबाद, धाराशिव.